अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रतिकूल परिस्थितीशी प्रतिकार करून जीवनाचा आनंद प्राप्त करणे यात खरे समाधान असते. बाळांनो, सतत समाधान मिळावे यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव परमार्थ असते. तुम्ही जर परमार्थ करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये समाधान हे येणार हे नक्की आहे. कारण परमार्थाने माणसाला ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि ज्ञान माणसाच्या मनाला समाधान प्राप्त करून देतं. कारण ज्ञानाला माहीत आहे की कशामध्ये सुख आहे आणि कशामध्ये नाही, आपल्याला सुख कशात मानून घ्यायचं आहे आणि कशामध्ये नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकू शकतं ते फक्त परमार्थ. जीवनात सहजता हवी, सहजतेनं समाधान लाभतं. ज्यांचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान मिळणार हे नक्की खास. बाळांनो, समाधान आपलेपणात आहे, हपापलेपणात नाही बरं का. आपण स्वतःला जेवढे सुखी समजता असतो तेवढेच आपण सुखी असतोही. कारण आपल्या आयुष्यामध्ये सुख ओळखणं हे आपल्या मनस्थितीचं काम आहे आणि आपली मनस्थिती शांत हे आपली देवपूजा किंवा आपण जे दररोजच्या व्यवहारामध्ये परमार्थ करत राहतो त्यामुळे भेटू शकतो. जर तुम्ही तुमच्या भौतिक सुखामध्ये आपलं समाधान हुडकत असाल तर ते तुम्हाला कधीच भेटणार नाही. त्यामुळे स्वामी आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी या स्वामी संदेशामार्फत आले आहेत. तर तुमच्या मनात जे काही अडचणी आहेत, ज्या काही शंका आहेत, तुम्ही या दोन पर्यायापैकी एक पर्याय मनात धरून मला विचारू शकता. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर हा पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे बघा. बाळांनो, नात्याची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे. कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसाल तर आयुष्यभर एकटे राहाल. त्यामुळे मी सांगतो म्हणून आपला वारसा असा सुरू ठेवा की पुढच्या पिढीला वारसा चालवताना अभिमान वाटला पाहिजे. तुम्ही जर दुसऱ्यांचे दोष बघत बसलात तर तुमची पुढची पिढीही दुसऱ्यांचे फक्त दोषच बघू शकेल. त्यांच्यातली सुंदरता बघण्याची सवय जर तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लावायची असेल तर ती सवय तुम्हाला अगोदर स्वतःला लावून घ्यावी लागेल. अरे, गुण 36 नाही तर फक्त 4 असायला हवेत माणसामध्ये. ते म्हणजे वर्तन, चांगली नियत, चांगले हृदय आणि प्रामाणिकपणा. यात तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो बरं का, पण जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्यभराचा खेळ असतो, संपूर्ण आयुष्यभराचा मेळ असतो. जर तुम्हाला जोडून ठेवायचं असेल तर या 4 गुणांना आपलंसं करावं लागेल.
कळाले का ते गुण? ते गुण आहेत वर्तन, चांगली नियत, चांगले हृदय आणि प्रामाणिकपणा. तुमच्यातला प्रामाणिकपणाचा जर लोक फायदा घेत असतील तर तुम्हीही घाबरायचं कारण नाही. घाबरायला त्यांना लागेल, कारण त्यांचे कर्म तुम्हाला फसवण्यामुळे बिघडत आहेत आणि त्यांच्या कर्माचा हिशोब करायला मी बसलो आहे. तुम्ही फक्त तुमचा प्रामाणिकपणा कोणत्याही परिस्थितीत सोडायचा नाही. तुमचा प्रामाणिकपणाचं फळ तुम्हाला या आयुष्यात नक्की भेटेल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. बाळांनो, आपल्या आयुष्यामध्ये भक्ती परमार्थ करत राहा. दिवसभरात 24 तासामध्ये 1-1.5 तासही तुम्हाला परमार्थाला देता आला तर यापेक्षा भाग्य ते दुसरं नाही. त्यामुळे आपलं आयुष्य परमार्थाने उजळून काढा आणि आपल्या आयुष्याला ज्ञानाने प्रकाशित करा, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे हे स्पष्ट दिसेल. तर हा पहिला संदेश माझा पहिला नंबर ज्यांनी ज्यांनी निवडला होता त्यांच्यासाठीचा होता. तुमचं मन जर शांत झालं असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे बघा. बाळांनो, हा दुसरा पर्याय तुम्ही निवडला, तुमचं नशीब आहे. कारण आता पुढे मी जे तुम्हाला सांगणार आहे ते लक्ष देऊन ऐका. तुमचा मनाची परिस्थिती, मनस्थिती या संदेशामुळं बदलणार आहे आणि तुमचे दिवसही यामुळे बदलणार आहेत. त्यामुळे पुढे जे मी सांगत आहे ते मन लावून ऐका. तर बाळांनो, भावनांचा अनब वेदनांची कधीच हिशोब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. आयुष्यात सरलेले दिवस नशीब म्हणून सोडून द्यायचे आणि उरलेले दिवस आपलं नशीब घडवण्यासाठी खर्च करायचे बरं का. आपलं दुःख दुसऱ्यांना सांगायला जातान तर तो ऐकून घेईल, पण तो समजू शकणार नाही, कारण तो त्या परिस्थितीमधून गेलेलाच नाहीये. त्यामुळे तुमचा अनुभव तो घेऊ शकत नाही. त्यामुळे स्वतःचं दुःख दुसऱ्याला सांगायला जाऊ नका, त्याला आपलं नशीब म्हणून सोडून द्या. आणि पुढे जे दिवस आहेत त्यांना आपल्या नशिबाने आपल्याला भेटले आहेत. हेही दिवस भरपूर जणांना भेटत नाहीत बरं का. तुम्हाला भेटले, तुम्हाला पुढचा चान्स भेटला आहे, तर त्या दिवसांचा योग्य उपयोग करता आला पाहिजे तुम्हाला. आपलं नशीब घडवण्यासाठी त्या दिवसांचा उपयोग करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटेल. आणि बाळांनो, जर तुमच्या आयुष्याचं सार्थक तुम्हाला करून घ्यायचं असेल तर घेण्यापेक्षा द्यायला शिका. जे आपण घेतो त्याने आपला उदरनिर्वाह होत असतो आणि जे आपण देतो त्याने मात्र विकास होत असतो. कारण आपण जे देतो ते आपल्या कर्माचं फळही ठरतं आणि दुसऱ्यांना उपयोगालाही येतं. म्हणजे दोन्हींचाही यामध्ये फायदा आहे, देणाऱ्याचाही आणि घेणाऱ्याचाही. बाळांनो, माणसाला नेहमी दुसऱ्यांचेच जीवन चांगले वाटत असते. दुसरा आपल्यापेक्षा जास्त सुखी आहे या कल्पनेनेच माणूस अधिक दुःखी राहत असतो. पण ही कल्पना चुकीची आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे. तुमच्या आयुष्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी असू शकतं आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्तही. पण कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख नाहीच असं होऊ शकत नाही. प्रत्येक माणूस हा आपल्या आयुष्यातल्या दुःखाला धरून बसलेला आहे आणि जे सुख आहे त्याला ओळखायला शिकत नाही.
म्हणून ढगातून पाऊस पडला तर लोकांचे कल्याण होते.
तर बाळा, हे संदेश मी तुम्हाला तुमचं दुःख आणि तुमच्या सुखामधला फरक जाणून देण्यासाठी आणत असतो.
पाऊस असा आहे की त्याला कोणी ना कोणीतरी शिव्या देत असतं.
त्यामुळे रोज हे स्वामी संदेश ऐकत जा आणि आपला मार्ग प्रशस्त करून घेत जा. म्हणजे तुम्हाला कोणत्या दिशेनं जायचं आहे आणि कोणत्या दिशेनं तुम्हाला जिंकायला भेटेल ही गोष्ट तुम्हाला या स्वामी संदेशातून कळेल. तर हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला होता त्यांच्यासाठीचा माझा हा संदेश आहे की द्यायला शिका, घ्यायला नाही. हा छोटासा संदेश पण मी मोठा करून सांगितला. यामध्ये खूप गूढ असं ज्ञान लपलेलं आहे, ते घ्यायला विसरू नका. आणि ते समजलं आणि तुमचं मन शांत झालं तर खाली श्री स्वामी समर्थ लिहा किंवा जय गुरुदेव दत्त लिहा, तुमचं कल्याण होईल. तर बाळांनो, आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्या माझ्या लेकरांना खूप खूप शुभेच्छा. तर बाळांनो, भेटूयात उद्याच्या संदेशांसोबत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.